Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. दर्शक हो, आज आपण जनशक्ती न्यूज चॅनलच्या विशेष वृत्तांतमध्ये पाहणार आहोत सोलापुरातील नामांकित गृहनिर्माण संस्थेत कसा होतो करोडोचा भ्रष्टाचार आणि मुख्य प्रवर्तक तथा मास्टर माइंडची कशी असते मूकसंमती. बडे पदाधिकारी प्रवास खर्चापासून दवाखान्याची गलेलठ्ठ बिले कशी उकळतात. सगळा काळाबाजार कॅशमध्ये होतो, मात्र नंतर पद्धतशीरपणे कसे बँकिंग स्वरूप देण्यात येते. साध्या कागदावर सह्या घेऊन कर्मचाऱ्यांचा कसा होतो पगार आणि कॅश आणि चेकचा ताळमेळ लावण्यासाठी मुख्य मुनीम कशी लढवतो अक्कल हुशारी, या सगळ्या बाबींचा आज आपण आपल्या विशेष वृत्तांतमध्ये उहापोह करणार आहोत. सोलापुरातील एका नामांकित गृहनिर्माण संस्थेचा गेल्या 14 वर्षांपासून प्रवास सुरू आहे. एकीकडे गृहनिर्माण संस्थेच्या सभासदांकडून वर्षभर या ना त्या कारणावरून अवैधरित्या पावत्या फाडण्याची मालिका सुरूच असते, तर दुसरीकडे घरकुल बांधकामासाठी केंद्र आणि राज्य शासनाचा करोडो रुपयांचा निधी या संस्थेला प्राप्त होतो. मात्र या गृहनिर्माण संस्थेत मोठ्या प्रमाणात आर्थिक अपहार होत असून आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. गृहनिर्माण संस्थेचे पदाधिकारी प्रथम रोख स्वरूपात कॅशियरकडून पैसे घेतात आणि नंतर चेकद्वारे रक्कम काढून बनावट खर्च दाखवतात. त्यामुळे संस्थेच्या आर्थिक व्यवहारांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गेल्या 14 वर्षात बड्या पदाधिकाऱ्यांचा लाखो रुपयांचा प्रवास खर्च आणि सोलापूर, पुणे व मुंबई येथील दवाखान्यातील बिले तसेच औषधोपचाराचा खर्च असे मिळून लाखो रुपये गृहनिर्माण संस्थेच्या तिजोरीतून उकळले जातात, ज्यावर फक्त आणि फक्त गृहनिर्माण संस्थेच्या सभासदांचाच अधिकार आहे. विशेष म्हणजे हा सगळा काळा बाजार मोठ्या शितापीने कॅशमध्ये केला जातो आणि नंतर पद्धतशीरपणे बँकिंग स्वरूप देण्यात येते. वर्षभरात पदाधिकाऱ्यांनी जेवढा पैसा लुटला तेवढ्या रकमेचा वेळोवेळी अमुक व्यक्तीच्या नावे धनादेश काढून ऑडिटमध्ये बनावट खर्च दाखवला जातो. या गृहनिर्माण संस्थेत 50 ते 60 कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांचा पगार बँकेतून करण्याची कसलीही तरतूद नसून एका साध्या कागदावर त्यांच्या सह्या घेऊन रोख रकमेच्या रूपात पगार दिला जातो. मात्र पगाराच्या रूपात झालेल्या खर्चाचा तपशील गेल्या 14 वर्षातील ताळेबंदमध्ये कदापि सापडणार नाही. वर्षभरात कॅशच्या रूपात पदाधिकाऱ्यांच्या घशात गेलेली रक्कम आणि चेकने रक्कम काढून बनावट खर्च दाखवण्यात जुन्या खजिनदाराचा कमालीचा हातखंडा आहे. या खजिनदाराला आणि भ्रष्ट पदाधिकाऱ्यांना वाटत असेल आपण शासनाच्या आणि सभासदांच्या डोळ्यात कशी धुळफेक करत आहोत. मात्र जेव्हा एखाद्या व्यक्तीचे वाईट कर्म सतत वाढतात तेव्हा अखेरीस त्याच्या पापाचा घडा भरतो आणि त्याला त्याच्या कृत्यांची शिक्षा मिळतेच, हे कदाचित त्यांनाही ठाऊक असेलच. या मालिकेच्या भागात आम्ही दाखवणार आहोत करोडो रुपयांचा स्क्रॅप घोटाळा कसा होतो.
पाहत रहा Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.